काय नेमकी कारवाई होती आणि काय माहिती याच्या संदर्भात?
आम्हाला आमचे पोलीस अंमलदार सुजल शर्मा यांना अ, एक गोपनीय माहिती मिळाली होती की आरोपी नामे राऊत, दत्ता सुनील राऊत हा एक अ, पिस्टल विक्रीसाठी, बनावट कट्टा विक्रीसाठी छप्पन नंबर गेटवर येणार आहे म्हणून. आणि त्यातून मग आम्ही छापा कारवाई करून अ, दत्ता सुनील राऊत या आरोपीकडनं अ, कट्टा आणि दोन कारतूस आम्ही जप्त केलेले आहेत.
अ, तो जो अ, आरोपी तुम्ही अटक केलाय तो गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे का? त्याचा काही रेकॉर्ड आहे का?
अ, बरोबर, एक अ, ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये तिच्यावर एक अ, अ, मा- मारामारीचा एक गुन्हा दाखल आहे आणि बुलढाणा पोलीस स्टेशन, बुलढाणा शहर पोलीस स्टेशन मध्ये मार्च दोन हजार पंचवीस, तीन मार्च दोन हजार पंचवीस ला दरोड्याची तयारी, त्यात सुद्धा अ, जे काय त्याचे साथीदार होते त्यांच्याकडनं पण एक अ, तीन पंचवीसचा गुन्हा, तिच्यात पण सेक्शन आहे, म्हणजे आर्म्स ऍक्टचं सेक्शन आहे, तर तिथे एक पिस्टल बनावट कट्टा तिथे जप्त आहे.
त्यांनी कुठून हे आणलंय, काही माहिती आहे का?
अ, त्याचा तपास सुरू आहे. अ, तो तपासाचा पार्ट आहे, तपास करत आहोत आम्ही त्याचा.
याच्यातून काही आणखी गंभीर गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे का किंवा आणखी ते विक्री करणार आहेत?
अ, निश्चितच आम्ही त्याचा प्रयत्न करू की त्यामध्ये आणखीन या प्र- याचा उद्देश काय होता, हे अ, विक्री करण्यामागे किंवा यांनी विक्री करण्यासाठीच अ, तिथे आला होता की आणखीन काही दुसरा अ, विषय होता. याचा हे स्वतःजवळ जे बाळगलेलं होतं ते- ते इथून त्याच्यात त्याचा स्वतःचा काही आणखीन घातपात कोणाचा करण्याचा काही हेतू होता, याच्याबाबत तपास सुरू आहे.
ही विक्री करणार असल्यामुळे ही काही टोळी असू शकते काय, बाहेरून आणून इकडे विक्री करणार, तसं काही तपास लागू शकतो का?
अ, तपासात आम्ही निष्पन्न करण्याचा प्रयत्न करू की यामध्ये नेमका विक्री करा घेणारा कोण होता, काय होता किंवा मा- पुढे मागे त्यांनी कुठून आणलेला आहे किंवा त्याचा आणखीन कोणाचा घातपात करण्याचा हेतू आहे का, या सर्वांचा तपास सुरू आहे. आम्ही त्यात तपास करू.
आपलं नाव?
अ, सचिन इंगोले, पोलीस निरीक्षक, मुकुंदवाडी पोलीस स्टेशन.